हरंगुळ बुद्रुकमध्ये गौरी सणासाठी ग्रामीण संस्कृतीचे देखावे आकर्षणाचा केंद्रबिंदू. सीताराम तिगिले यांच्या पुढाकाराने हरंगुळ बुद्रुक येथे गौरी सणाच्या निमित्ताने विविध ग्रामीण सांस्कृतिक देखावे साकारण्यात आले असून, या देखाव्यांनी संपूर्ण जिल्ह्याचे लक्ष वेधून घेतले आहे. पारंपरिक ग्रामीण सण संस्कृतीचा जिवंत देखावा या देखाव्यात पोळा सण, वेळ अमावस्या, दिवाळी सण, विवाह, मातीची भांडी, हळदी कुंकू, टेक पूजा, भाऊबीज, रक्षाबंधन, वट पौर्णिमा, गावातील जनावरांचा गोठा, दूध संकलन, शेतातील पिकांना पाणी देणे, जरीच्या शेतात चिमण्या दाणे टिपताना, शेतकरी धान्यांची रास करताना, धान्याची पोती बैलगाडीतून नेताना, विहीर आणि पंपद्वारे पाणी काढणे, चूल व चुलीवर स्वयंपाक, बारसे समारंभ, भारत काम, स्वच्छतेचा संदेश देणारा मास्क लावलेला देखावा, ग्रामीण यात्रेचा देखावा, महिलांचा हळदी कुंकू, तसेच भारत महाराज बरूरे यांच्या कीर्तनाचा देखावा अशी अत्यंत समृद्ध मांडणी करण्यात आली आहे. लोकसंस्कार आणि सामाजिक उपक्रमांना अधोरेखित करता ही देखावे ग्रामीण जीवनातील सणोपासना, ग्रामीण व्यवसाय, निसर्ग आणि स्त्रीशक्ती यांचा सुंदर मिलाफ दाखवतात. मास्क लावून स्वच्छतेचा संदेश, महिलांचा सहभाग आणि सांस्कृतिक कार्यक्रम या सर्व बाबींचा समावेश घडवून आणल्याने या देखाव्यांना सामाजिक संदेशाचीही मोठी जोड मिळाली आहे. जिल्हाभरात कौतुकाची चर्चा. सीताराम तिगिले व त्यांच्या परिवाराने केलेल्या या देखाव्याचा संपूर्ण जिल्ह्यात कौतुक होत असून, प्रेक्षक यातून ग्रामीण संस्कृतीचे मूळ सार आणि भारतीय सणांचे महत्त्व अनुभवत आहेत. अशा उपक्रमांमुळे नव्या पिढीपर्यंत परंपरा, ग्रामीण जगण्याची ओळख आणि सांस्कृतिक जाणीव पोहोचण्यास
काय काय देखावे केले, काय प्रबोधन त्याच्यातून लोकांना संदेश देणार आहेत?
मी सीताबाई राम तिगिले, लातूर जवळील हरंगुळ येथे राहतो. आम्ही हे गौरी पूजनाच्या निमित्ताने देखावे केलेले आहेत.
ही पायधुनी केलेला आहे.
किती देखावे केलेले आहेत?
41 आहेत. 41 देखावे आहेत. त्यांचं नाव सांगायचं.
मग काय काय केलेले देखावे तुम्ही, म्हणजे मुलांना कुणासाठी केलेले आहेत ते देखावे?
हे पूर्वीच आता मुलांना बघण्यात येत नाही, काही माहिती नाही, म्हणून हे देखावे आम्ही जोपासना केलेली आहे ह्याची. हे काहीच पहिलंच माहीत नाही मुलांना, हे लेकरावाला आता ह्या पहिले असं आता हे नवीन पिढी, नवीन पिढीला काहीच माहिती नाही, त्याच्यासाठी ही बघण्यात यावं म्हणून आम्ही साकारला आहे.
नवीन पिढीला.
हे पायधुनी आहे स्टार्टिंगला. मग ती तिथून मध्ये आलं का तुम्हाला सांगते, हे welcome आहे. पुन्हा हळदी कुंकू लिहूनच मध्ये घरामध्ये एंट्री आहे. पुन्हा हे स्वच्छता अभियान केलेलं आहे. पुन्हा हे इकडं वळूया आपण, शेती केलेली आहे हे का. हे पाळे घालून अगोदर नंतर हे पेरू आलेलं आहे. हे गहू हाय, हे ज्वारी हाय, हे शेतात पाणी देऊ लागलेले आहेत. परत पाखरं हाणलेले आहे ते का हे शेताकडे चाललेलं. ही कणसावर हे काही चिमण्या बसलेल्या आहेत, ती हाणलाले शेताकडे चालले इळा घेऊन कणस फोडायला. नंतर ही पहिलं पूर्वी राहत होता पाटलाच्या इथलाच पोळा राहत होता. हे पोळा केलेला आहे हो काही बैल पोळा. पुन्हा हे काही मळणी ही का आता काही माहिती नाही.
मशीन आलं, यंत्र आलं,
ट्रॅक्टर मिशन आलेली आहे. पहिलं पूर्वीच होतं हे लेकराला ही लक्षात राहावं पहिलं काय होतं ती ही म्हणून केलेलं आहे. हो काही मळणी उदळालेलं हो काही. परत हो काही पोते भरलेत, मालक उभा आहे, गाडी घरी चालली आहे पोते घेऊन. परत हो काही दूध शेतीत ही जनावर आहेत शेतीत, ही दूधवाली आहेत, ही घरी दूध लागते घेतात.
हे तुम्हाला कसं काय सुचलं एवढं करायचं?
ही आता मनाची आयडिया.
मग किती दिवस लागले हे सगळं करायला?
हे करायला का जसं लक्षात येईल तसं केलेलं आहे.
मग हे सगळं किती दिवस लागले तुम्हाला गोळा करायला, ही थीम तयार करायला?
ठीक आहे, एक 4-5 महिन्याचा कालावधी सतत रोज हातात घेतलं तर एक 4 महिने.
मग कोण कोण मदत केली तुम्हाला ह्याच्यात घरातल्याने व्यक्तीने?
माझे मालक आहेत मदत करू लागायला, जी वस्तू लागते ती सांगितलेली आणलेली आहे त्यांनी. परत सुनबाई आहेत, लेक आहे, नातरुंड आहे.
तुमच्या मग म्हणजे हे संदेश काय देणार आहेत तुम्ही जनतेला?
हे पूर्वीचं आपल्याला बघायला मिळावं म्हणून ही संदेश देण्यासाठी मी ही जोपासला आहे। ही आता पहिलं तर काहीच बघण्यात नाही. हे काही गाडी बैल, ही शेताकडे चाललेलं, ही तुळशीला पाणी, आताच कोण असं एवढं ही करत नाही। परत हे काही गोरा कुंभार बाळ चिखलात तुडवू लागलेला हा, हे माहिती नाही आताच्या मुलावाली। ही पाणी आणलेले त्यांची बायको, बाळ चिखलात गेले म्हणून हात वरी करून ही वासुदेव दारात पहिलं येत होते, आता नाही बरं का।
हे काय, हे काय?
ही वासुदेव आहेत, सुपात धान्य वाढते त्यांना।
हे
परत हे काही गाय वासरू घरी राहावं दारात। ही कांडालेत, ही दळालेत, हे काही स्वयंपाक करू लागलेले, ती पकडालेले तिथं। ही घरगुती परिवार आहे सगळा।
ते काय तुम्ही?
ही शाळा आहे, शाळा झेंडावंदन। ही झेंडावंदन केलेलं आहे। हे घटस्थापना आहे। परत हे काही आमच्या गावचं भूषण भारत बुवा बरुरे, हे त्यांचं कीर्तन साकारलेलं आहे।
इकडं
इकडं हे उकळाला बांधलेला गणपती, हे कृष्ण आहे। पुन्हा हे जनाबाई देव जनीला दोळ लागू लागलेले। ही भजनी मंडळी, हे सगळे मृदंगवाले, पेटीवाले।
महाराष्ट्रातली आपली संस्कृती जपण्यासाठी काय काय केले?
मी मिसेस राधिका कृष्णा तिगिले। आम्ही लातूर जिल्ह्यातील हरंगुळ येथे राहतो। गौरी गणपती विशेष 40 देखावे केलेले आहेत। ही तयारी सगळं 2 दिवसात केलेली आहे आम्ही।
कोण कोण घरातले तुमचे सदस्य त्या जात असतात?
आम्ही घरातील सगळेजण मदत करतात। हे माझे सासू सासरे आहे, सगळे माझे मुलं, पती, सगळेजण मदत करतो आम्ही। चांगलं आहे, म्हणजे सगळेजण मदत करतात त्यांना।
ठीक.